नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाची तोंडात टाकताच विरघळणारी दही दूध वडी कशी बनवायची ते बघणार आहे. ही दही दूध वडी आता नवरात्र चालू होणार आहे आणि त्यासाठी आपली 10 दिवसांसाठी 9 दिवसांसाठी आपण काही ना काही उपवासाचे पदार्थ बनवून ठेवतो. तर ही उपवासाची वडी अतिशय सुंदर आहे आणि प्रवासात नेऊ शकता किंवा तुम्ही घरीसुद्धा उपवासासाठी ही वडी खाऊ शकता आणि एकमेकांची देवाणघेवाणसुद्धा ह्या वड्यांची करू शकता. नवरात्रामध्ये उपवासासाठी एकमेकांना उपवासाचे फराळ दिलं जातं, त्यामध्ये सुद्धा ही वडी तुम्ही स्पेशल म्हणून देऊ शकता. तर आता ह्या वडीसाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे मी हा जेवणाचा डब्बा आहे, हा डब्बा भरून इथे मी दूध घेतलेला आहे, तोच डब्बा भरून मी इथे दही घेतलेला आहे आणि हाच डब्बा भरून इथे मी साखर घेतलेली आहे. तुम्ही कोणती एक वाटी, डब्बा, तुमच्याकडे जे भांडं असेल, ग्लास वगैरे असं तुम्ही सेट करून घ्या, म्हणजे काय होईल, एकसारखं प्रमाण होईल. आता त्यासाठी इथे 3 चमचे पिठी साखर घेतलेली आहे आणि 1 चमचा इथे मी साखरेत बारीक केलेली वेलची पूड घेतलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला वडी बनवायची आहे, ते मिश्रण बनवायचं आहे. त्या मिश्रणासाठी जाड बुडाची आणि पसरट कढई घ्यायची आहे. आता गॅस चालू केलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे दूध घालून घ्यायचं आहे. इथे हे दूध जे रतिबाचं येतं ते दूध सकाळी गरम करून घेतलं आणि त्यामुळे ते थंडही झालं आणि थंड केलेलं दूध हे घेतलेलं आहे, रूम टेम्परेचरचं दूध आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे दही. हे दही सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. दही घेताना खूप आंबट घ्यायचं नाही, आपल्याला ताजं दही घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे खूप दिवसांचं जुनं दही असेल तर ते अजिबात घेऊ नका, नाहीतर वडी बनवल्यावर जशी जशी ती मुरत जाते तसं तसं दह्यापासून जी वडी बनवतो ती वडी पूर्णपणे आंबट लागेल. आता यामध्येच घालायची आहे आपल्याला साखर. आता साखर, दही, दूध हे सगळं आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. यात ज्या दह्याच्या गाठी आहे त्या सगळ्या पूर्ण मोडून घ्यायच्या आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला शेवटपर्यंत लो आणि मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही किंवा कमीसुद्धा करायची नाही. आता यामध्ये ज्या दह्याच्या गाठी आहे त्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहे. आता मी जे दही घेतलेलं आहे ते पूर्णपणे घट्ट होतं, त्यामुळे यामध्ये काही गाठीसुद्धा जास्त प्रमाणात नाही. गॅस जवळून अजिबात बाजूला जायचं नाही. बघा, एकसारखं हे मिश्रण तयार होतं. जशी जशी साखर विरघळेल तशी तशी यामध्ये दह्याच्या ज्या गठुळ्या असतात त्यासुद्धा विरघळतात.
आणि साखर विरघळल्यानंतर पूर्णपणे हे मिश्रण जास्त पातळ होतं. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. आता कितपत आटवायचं की आपण जसं बेसन करतो ते बेसनाप्रमाणे आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. तर बघा, आपण गॅस कुठेही वाढवायचा नाही, कुठेही बाजूला जायचं नाही, त्यामुळे काय होतं खाली हे मिश्रण तळाला बसत नाही आणि सतत ढवळल्यामुळे काय होतं की हे मिश्रण एकसारखं ढवळलं जातं.
आता तुम्ही बघू शकता मिश्रण हे 10 मिनिटांनंतर अगदी पातळ पाण्यासारखं झालेलं आहे. सगळं मिश्रण हे एकजीव झालेलं आहे. आता सतत ढवळत ढवळत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता मला हे मिश्रण बनवण्यासाठी पूर्णपणे 1 तास लागलेला आहे आणि मिश्रण तुम्ही बघू शकता अगदी बेसनासारखं घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कढई आपल्याला खाली उतरून घ्यायची आहे. आता कढई आपण खाली उतरून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे, आपण जी साखर घेतलेली ती साखर यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे वेलची पूड घालायची आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करायचं आहे आणि 7 ते 8 मिनिटे आपल्याला असंच फेटून घ्यायचं आहे. तर 7 ते 8 मिनिटे छान असे हे घोटून घेतलेलं आहे. आता जसं जसं आपण घोटत जातो तसंच हे घट्ट होत जातं आणि आळतंसुद्धा. आता इथे मी तूप लावलेला ट्रे घेतलेला आहे. आता त्या ट्रेमध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ओतून घेतलेलं आहे आणि फक्त आपल्याला हे हलकंसं पसरून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता जसं जसं थंड होईल तसं तसं ते घट्ट होत जातं. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं वड्यांचे मिश्रण हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊ. आता तुम्हाला किती छोट्या मोठ्या त्या आकाराच्या तुम्ही कट करायच्या आहे. आता साईडला आपण पूर्ण कट देऊन घेऊ. याच्या कडा आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहे.
तर तुम्ही बघू शकता आपण पूर्ण वडीला कट देऊन घेतलेला आहे. आता आपण वडी काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी वडी आपली तयार झालेली आहे. खूप सुरेख लागते आणि चवीला तर अप्रतिम लागते. आता ह्या नवरात्रामध्ये आपल्याला खिचडी, रताळी, बटाटे खाऊन कंटाळा येतो, तर त्यासाठी अशी ही वडी तुम्ही एकदा नक्की बनवा. खूप सुंदर आहे, खूप कमी साहित्यामध्ये आहे. आता तुम्हाला एक महत्त्वाची टीप मला सांगायची आहे की ज्यावेळेस आपण मिश्रण बनवतो आणि 10 मिनिटानंतर त्याच्या गठोळ्या तयार होतात, तर त्या गठोळ्या आपल्याकडून फुटल्या जात नाही किंवा विरघळल्या जात नाही आणि मिश्रण आपल्याला सतत ढवळायचा कंटाळा येतो. तर त्यावेळेस काय करायचं की ते मिश्रण ताटामध्ये घ्यायचं, फॅनखाली थंड करून घ्यायचं आणि नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं. चालू बंद चालू बंद करून एकसारखं फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या गाठी ह्या मोडल्या जातील. आणि परत पुन्हा ते मिश्रण घेऊन ज्या पॅनमध्ये आपण गरम करत होतो त्या पॅनमध्ये पुन्हा गरम करून घ्यायचं आणि घट्ट करून घ्यायचं, म्हणजे आपली ही वडी अशी परफेक्ट तयार होईल. ही महत्त्वाची टीप आहे. तर अशा पद्धतीचे ह्या नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने अतिशय सुंदर टेस्टी अशा ह्या वड्या तुम्ही नक्की करून बघा, सर्वांना खूप आवडतील. तर ह्या वड्या तुम्ही पाहुण्यांनासुद्धा देऊ शकता, प्रवासात नेऊ शकता. तर अशा सोप्या पद्धतीच्या ह्या वड्या तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.